नमस्कार नितीन भाऊ.
हा हा
मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे का आता या पूर्वनियोजन मला 2025चं करायचं आहे शेतीचं, तर त्याची शेतीची पूर्व मशागत कशी करायची?
आपलं गाव कोणतं?
माझं गाव हरताळा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती.
जिल्हा अमरावती.
हा.
आणि आपण या पद्धतीने केलं का काही अमृत पॅटर्न?
अमृत पॅटर्न केलं मी, पण माझी शेती पूर्णतः कोरडवाहू आहे.
कोरडवाहू आहे.
हा.
कोरडवाहूमध्ये जे आहे समजा, जसं की आता बरेच शेतकरी अमृत पॅटर्नचा अवलंब करायले, सोयाबीन असो, कापूस असो किंवा तूर असो. सोयाबीनचं जे आहे समजा, आपण ज्याला मशागत म्हणतो, पूर्व मशागत. आता तुम्ही कोण्या महिन्यामध्ये करता त्यावर डिपेंड आहे. आता जर तुम्ही समजा आता एप्रिल चालू झालं, एप्रिल मे महिन्यामध्ये जर तुम्ही मशागत करत असाल तर तुम्हाला दोन फाळी वगैरे चालत नाही, कारण तेवढं जमीन तुमची तपणार नाही.
हो.
तर अशा ठिकाणी आपल्याला तीन पाळी करायची ट्रॅक्टरच्या सहाय्याने. तीन पाळी चांगल्या प्रकारे करायचं. आणि महत्वाचं आहे की आपल्या शेताची लेवल सुद्धा बिघडायला नाही पाहिजे. जसं की आता काय झालं, आपण डायरेक्ट फोन लावतो ट्रॅक्टरवाल्याला, तो शेतात जाते, तीन पाळी घेते आणि ते शेतात तीन पाळी करून येते घरी आणि आपल्याला माहित पण नसते त्यानं कशा पद्धतीने केली. आता कशा पद्धतीने म्हणजे हा महत्वाचा विषय आहे का त्याची जे तीन पाळी आहे समजा त्याच्या ट्रॅक्टरवर, तर ते पलटी आहे की नाही पाहायला लागते आपल्याला. तुमच्या शेतामध्ये काही काही काय करते ट्रॅक्टरवाले, आऱ्या आऱ्या पाडते समजा, इथून आऱ्या पडलं की त्या काठाला पडते, मग ते काय होते, मधात नाल्या पडत राहते.
नाल्या पडतात. बिलकुल करेक्ट.
मग पाऊस लय पडला की काय होते, तुमच्या शेताच्या बाहेर पाणी निघून जात नाही, पाण्याचा निचरा होत नाही, मग ते शेतात पाणी ते जात राहते, मुरत राहते समजा. आणि या 3 ते 4 वर्षामध्ये काय व्हायला बघा, जास्तीत जास्त कपाशी पिकामध्ये काळ्या जमिनीमध्ये, जिथं काळी जमीन आहे किंवा पाण्याचा निचरा होत नाही, अशा ठिकाणी जर तुम्ही पूर्व मशागत चांगल्या प्रकारे नाही केली किंवा खोलवर जास्तीत जास्त नांगरटी केली तर त्या ठिकाणी काय व्हायला की बोंडसडचा प्रादुर्भाव जास्त व्हायला. तर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की बोंडसडचा आणि उदमाचा काय फरक आहे, हा महत्वाचा विषय आहे बरं.
बरोबर आहे.
जर तुम्हाला कापसाचं उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही जिथं काळी जमीन आहे, जसं की आता तुमची किती फूट काळी आहे?
आणि ती भरपूर
12 फूट आहे ना काळी.
हो.
तुम्ही काय करा डायरेक्ट, जसं की आमची 70-80 फूट काळी आहे, भरपूर काळी आहे. तुम्ही काय करा डायरेक्ट ट्रॅक्टरच्या सहाय्याने, जर तुमच्या शेतामध्ये तणकटले होत असेल तर तीन पाळी करा, अन्यथा डायरेक्ट रोटावेटर करा किंवा डायरेक्ट पंजी किंवा कल्टिवेटर करा. म्हणजे खोलवर मशागतच करू नका. जिथं तुमच्या शेतामध्ये पाणी साचून राहते किंवा पाणी सतत हे राहते समजा, वळानी लवकर वापसा लवकर येत नाही, अशा ठिकाणी खोलवर बिलकुल नांगरटी नाही करायची. खोलवर जर नांगरटी केली तुम्ही तर पावसाचं जे पाणी आहे ना, हे जमीन जास्तीत जास्त मुरून राहते आणि अशा ठिकाणी बोंडसडचा प्रादुर्भाव अधिक येते. मग तुम्हाला ते ब्ल्यू कॉपर मारा, स्ट्रेप्टोसायक्लिन मारा, नंतर नंतर आपला किती खर्च करून आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळत नाही. जसं की बोंड भरपूर लागतात पण बोंड पण फुटायला पाहिजेत ना.
बरोबर.
आणि या उलट जर तुम्ही सोयाबीन घेत असाल तर सोयाबीनला तुम्ही तीन पाळी करा, दोन पाळी करा. पण आता एप्रिल लागला समजा, एप्रिल मे महिन्यामध्ये आपल्याला तीन पाळीच करायला पाहिजे. दोन पाळी जर केली तर ते ढेकळं तुमचे मुरणार नाहीत.
तर आणि महत्वाचं आहे की आपल्या शेतामध्ये दोन पाळी असली, तीन पाळी असली तरी ते पलटी असणं महत्वाचं आहे. नाहीतर आऱ्या जर पडल्या तर आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळत नाही, कारण ते जमिनीच्या बाहेर पाणी निघत नाही आणि आपल्या जमिनीचे सगळे लेवल बिघडून जाते.
बरोबर.
तर हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपण उत्पादनासाठी खूप महत्वाच्या आहेत.
ज्या वर्षी जर पाऊस कमी आला त्यावर्षी मग हे समीकरण कामात येईल?
कोणतं?
हे पाणी अच्छा.
कापसाला पाणी कमीच लागते. हा, कापसाचा जो विषय आहे, कापसाला जर पाणी जास्त लागलं, जसं की आता पहिले बघा ब्लॅक सॉइल होती, तिथं 80 फूट 90 फूट काळी असली तरी कापूस चांगला यायचा. कारण कसं व्हायचं, कापसामध्ये काय आहे की तीन प्रक्रिया चालायच्या पहिले. एक कापूस वाढणं, कापसाला नवीन माल लागणं, कापूस फुटणं आणि कापसाची ग्रोथ कंटिन्यू चालू राहणं, हे कंटिन्यू राहायचं.
चालू आहे.
पण आता या बोंडसडमुळे काय व्हायचं, त्याला स्टॉप करायला लागायला मधात. आणि जिथं तुमची जमीन निचऱ्याची आहे ना, तिथं पाणी कमी असलं तरी चालते. फक्त महत्वाचं आहे पाणी किती पडू द्या किंवा पाणी कमी जरी पडू द्या तर आपल्या शेतामध्ये वापसा येणं महत्वाचं आहे. तुमच्या शेतामध्ये जर जसं म्हटले बा तुम्ही पाऊस कमी पडला तर पाऊस कमी पडला तर नुकसान नाही समजा, किंवा तुमचं उत्पादन कमी होईल असं होत बिलकुल नाही.
नाही. हा.
पाणी जास्त जर पडलं तरच आपलं नुकसान.
नुकसान होतं.
हा, नुकसान होतं.
अच्छा.
पण पाणी जास्त असलं तर त्यासाठी मग काय पर्याय करायचा?
पाणी जास्त असेल तर त्याला महत्वाचं आहे की आपल्या शेतामध्ये सर असणं महत्वाचं आहे. जसं आमच्या इथं बघा, आमच्या इथं वाटणं झालं किंवा अलग झालं की दुसऱ्या दिवशी ते वावर मोजून घेतात आणि डायरेक्ट नाल्या काढतात. म्हणजे जे काही वावरामध्ये पाणी साचते ना, ते डायरेक्ट नालीच्या थ्रू आणि नालीतून डायरेक्ट सब म्हणजे मोठं हे राहते, नाला राहते, त्या नालीच्या माध्यमातून सगळं पाणी निघून जाते. पण काही काही भागामध्ये पहा, जसं तुम्ही अमरावती आहे, अकोला आहे, तिकडे मी जसं जसं समोर जातो 20-20 22-22 एकर सारखे पट्ट्याच्या पट्टेच आहेत. म्हणजे पाणी निघायला चान्सच नाही त्यांना.
अच्छा.
म्हणजे पाणी जर तुमचं तुमचं अपेक्षित उत्पादन येणार नाही तुम्हाला, सरासरी येणार नाही. जसं म्हणतो आपण एका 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 कोणत्यात तुमचं पाणी साचल, त्यातलं पीक खराब होईल. एका वरे टेकड्यावर चांगली वळानुसार वापसा
पाणीसोबत जर माती नाही गेली तर मग?
कशामध्ये?
पाणीसोबत माती
नाही नाही, माती जात नसते बाबा.
नाही.